सर्वांना नमस्कार पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये स या अक्षराची इंग्रजी आणि मराठी चौदा खडी पाहणार आहोत परंतु त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच इयत्ता पहिली ते आठवीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी पी एम जी एज्युकेशनल चॅनेल समोरील सबस्क्राईब करायला आल बटनावर क्लिक करून चॅनेल सबस्क्राईब करा बेलकॉनवर क्लिक करा ऑलवर सेट करा म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल स एस ए स yes, -A. S -A. S -A. e. sa, -E. sa, -E -E.

xe s a c s a i c s a i so s o so s o so s o so s o, so, s -O.

हां यस ए एच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाइक करा शेयर करा लवकरच भेटूया पुढिन नवीन व्हिडिओसह तोपर्यंत थैंक यू